आज आपल्याला करायची आहे मेथीची डुबुक वडी. मेथी काढणार आहोत, तर बारीकच मेथी आहे, याचे फक्त आपण शेंडे खुडून घेणार आहोत. खुडल्यानंतर भाजी खूप छान येईल, फुटवे जास्त येतील, त्यामुळे आपण फक्त आता शेंडे शेंडे खुडून घेणार आहोत. आणि डुबुक वडी खूप छान होते, तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका. तर अशाच पद्धतीमध्ये आता मेथी आपण ही काढून घेऊया. पाहू शकता मस्तपैकी मेथी आपण काढून घेतलेली आहे. आता ही स्वच्छ धुवून घेऊया. आपल्याला करायची आहे डुबुक वडी आणि मस्तपैकी इथे वाटण काढलेलं आहे आपण. पाहू शकता इथे कांदा घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे, कारळं घेतलेलं आहे, धनं, तीळ, हळद आणि आपलं काळं तिखट घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेलं आहे. तर एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. कांदा थोडासा फोडून घेतलेला आहे आणि आता तो चुलीमध्ये आपण हारेमध्ये भाजण्यास ठेवूया. थोडंसं खोबरं देखील भाजून घ्यायचं आहे आणि कढई छान गरम झाली आहे, तर आपण धनं टाकून घेऊया. तर आपलं धनं छान भाजलं आहे, आता ते काढून घेऊया आपण. आता आपण तीळ टाकून घेऊया. तीळ देखील आपण खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आपलं खोबरं पाहू शकता, खोबरं देखील छानपैकी भाजलं गेलं आहे आणि असंच काळं करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण काळसर करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला छान होतो. आता आपला कांदा देखील भाजलेला आहे, तर कांदा देखील आपण काढून घेऊया. तर आपले तीळ देखील छानपैकी भाजले आहेत, आता ते काढून घेऊया आपण. खमंग असा तिळाचा वास येत आहे. आता आपण हे कारळे देखील यामध्ये टाकून घेऊया. कारळे देखील आपल्याला हलकेच भाजून घ्यायचे आहेत, जास्त काळपट भाजायचे नाहीत, नाहीतर मग ते करपट लागतात. आता कारळे देखील आपले भाजले गेले आहेत, आता ते काढून घेऊया. चटचट आवाज आला की लगेच काढून घ्यायचे आहेत. लसूण सोलून घेऊया. आणि लसूण हा मी सालीसकटच घेणार आहे. पाहू शकता मस्तपैकी कांदा, खोबरं, लसूण, आलं, कारळे, धनं आणि तीळ आता हे सर्व वाटण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर आपली चूल चांगली पेटली आहे आणि कढई छान गरम झाली आहे. आता यामध्ये तेल टाकून घेऊया. आपलं तेल छान गरम झालं आहे. आता यामध्ये आपण मसाला टाकून घ्यायचा आहे. तर इथे आपण घरगुती काळं तिखट घेतलेलं आहे, चवीनुसार घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. मसाला चांगला परतून घ्यायचा आहे.
तेलावरती मसाला छान परतला गेला की तरी देखील छान येते, म्हणून तेलावरती थोडासा मसाला परतून घ्यायचा आहे. आणि ही डुबुक वडी खूप छान होते चवीला आणि पौष्टिक अशी डुबुक वडी आहे. तर आपल्या तेलामध्ये मसाला छान परतला गेला आहे. वाटण जे वाटलेलं आहे ते टाकून घेऊया. मस्तपैकी खमंग असा फोडणीचा वास येत आहे. 5-1 मिनटं मसाला छानपैकी शिजून द्यायचा आहे. आता आपण स्वच्छ मेथी धुवून घेतलेली आहे. तर पाहू शकता आता मेथी आपण स्वच्छ धुवून आणलेली आहे. आता ती थोडीशी आपण बारीक कट करून घेऊया. आणि डुबुक वडी खूप चवीला छान लागते, भाकरीबरोबर तर अप्रतिम लागते. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण कट करून घेतलेली आहे. मध्ये आपण मेथी काढूया. आता या मेथीमध्ये बसेल तेवढं आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ चाळणीने चाळून घेतलेलं आहे आणि थोडंसं आपल्याला मीठ देखील टाकायचं आहे. भाजीमध्ये मीठ टाकणार आहे मी, परंतु यामध्ये देखील थोडंसं टाकलं की वड्या छान होतील. आणि अगदी चिमूटभर सोडा घ्यायचा आहे, जास्त नाही टाकायचा. तर हे आपण मिक्स करून घेऊया. यामध्ये वाटणाचं पाणी टाकूया थोडंसं, जास्त पाणी नाही टाकायचं. पाहू शकता अशा प्रकारे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आपला मसाला देखील छानपैकी परतला गेला आहे, तरी छानपैकी सुटली गेली आहे. तर अशा प्रकारे मसाला मस्तपैकी परतून घ्यायचा, जास्त भाजीला घाई करायची नाही. तर मस्तपैकी मसाला हा परतून घेतला की भाजी देखील चवीला छान होते. आता यामध्ये आपण वाटणाचं पाणी टाकणार आहोत.
जास्त घट्टसर पण नाही आणि जास्त पातळसर पण नाही, अशा पद्धतीमध्ये मस्तपैकी रस्सा करून घ्यायचा आहे. आणि थोडीशी कोथिंबीर घालूया, चवीनुसार मीठ टाकूया आणि एक उकळी आणूया. शकता भाजीला उकळी यायला लागलेली आहे. आता या मेथीच्या डुबुकच्या वड्या आहेत त्या आपण सोडून घेऊया. उकळी आली की मगच सोडायच्या आहेत. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडत असतील तुम्हाला तर सबस्क्राईब करतात पण लाईक करत नाहीत, लाईक करत जा. तर पाहू शकता सर्व आपल्या डुबुकवड्या इथे सोडून झालेल्या आहेत. आता त्या उकळीमध्ये छान शिजल्या जातील आणि लगेचच्या लगेच त्याला पलटायच्या नाही आहेत. डुबुकवडी जी आहे थोडीशी सेट होऊन द्यायची. आणि तर पाहू शकता मस्तपैकी उकळी आलेली आहे. आणि आता आपल्याला भाजी थोडीशी हलवून घ्यायची आहे. आणि पाहू शकता मस्तपैकी डुबुकवड्या ज्या आहेत मेथीच्या तरंगल्या आहेत, पाहू शकता. तर अशा पद्धतीमध्ये थोडासा सोडा घालायचा. आता उकळीमध्ये छानपैकी या डुबुकवड्या शिजल्या जातील. मेथीची डुबुकवड्यांची भाजी इथे तयार आहे. आणि पाहू शकता मी दाखवते तुम्हाला मस्तपैकी आपले जे वडे आहेत टाकलेले मेथीच्या, तर पाहू शकता हे बघा अशा प्रकारे मस्तपैकी सोडा जास्त न घालता करायचे आहेत. अशा प्रकारे छानपैकी वडे हे होतात. आणि अशीच घट्ट पातळ करायची, जास्त पातळसर पण नाही करायची, म्हणजे खाताना देखील छान लागते. तर मटणाला काय करता, एवढी भारी भाजी झालेली आहे, पाहू शकता. आता आपण जेवायला घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी गरमागरम बाजरीची भाकरी आणि पापुद्रा पाहू शकता मस्तपैकी पापुद्रा आलेला आहे. आता भाकरी आता आपण छानपैकी मोडून घेऊया. तर मस्तपैकी गरमागरम भाकरीबरोबर कांदा, काकडी आणि शेंगदाण्याची चटणी देखील घेतलेली आहे. आणि आपली भाजी पाहू शकता मस्तपैकी आपली भाजी झालेली आहे.
तर अशा प्रकारे मस्तपैकी आपली मेथीच्या डुबुकवड्यांची भाजी इथे तयार आहे. तर मी खाऊन देखील दाखवते तुम्हाला. खमंग असा वास येत आहे आणि बेसन पीठ पण आतपर्यंत शिजलं गेलं आहे. सगळ्या भाज्या एकीकडे आणि ही भाजी एकीकडे आणि पौष्टिक भाजी झालेली आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाजी करून पहा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका.